खरं तर रावण हा तुमच्या मनात असतो आणि राम फक्त आणि फक्त मंदिरात. असं का म्हणत आहे मी? हा प्रश्न तुम्हाला सगळ्यांना पडला असेल. या व्हिडिओमध्ये या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला नक्की मिळेल. अगदी शेवटपर्यंत बघा. लोक बऱ्याचदा धोका देतात. अगोदर आपलं बनवतात, मग धोका देतात. धोका देण्यासाठी विश्वासघात करण्या अगोदर एखाद्याचा विश्वास मिळवावा लागतो, त्याला आपलं बनवावं लागतं आणि मग असे लोकांना लोक धोका देतात. तुम्ही खाली पडून बघा, कोणीही उचलायला येणार नाही, तुमच्या जवळचा सुद्धा येणार नाही. पण थोडं उंच उडून बघा, सगळे खाली पाडायला येतील. तो काळ गेला जेव्हा पडणाऱ्याला उठवण्यासाठी हात मिळत होता. आता तो जमाना आहे जिथे वर चढणाऱ्यांसाठी खेचणारे हात पुढे येतात. मनाची शांती ही जगातील सगळ्यात महाग गोष्ट आहे. म्हणून हलक्या लोकांच्या मागे पडून ती गमावू नका. तुमच्या मनाची शांती शोधा. मनाची शांती आणि आपला वेळ अमूल्य गोष्टीत आहे. म्हणून या दोन्ही गोष्टी कोणाला देताना, कोणाच्या मागे वाया घालवताना समोरच्या व्यक्ती त्या योग्यतेचा आहे का, त्या लायकीची आहे का, याचा एकदा विचार करायला हवा. आयुष्य गोड बनवण्यासाठी बऱ्याचदा योग्य वेळ असताना मिळालेले कटू घोटसुद्धा पचवावे लागतात. जे म्हणतात आयुष्य विकले जात नाही, त्यांनी एकदा दवाखान्यातील आणि मेडिकल समोरील गर्दी बघावी. अशा वेळेस आयुष्याचे खरे मोल कळतं आणि आयुष्याची किंमत देखील. आनंद त्याला मिळत नाही जो स्वतःच्या अटीवर जगतो. आनंद त्याला मिळतो जो दुसऱ्यांच्या आनंदासाठी स्वतःच्या अटीमध्ये बदल करत असतो. कारण आजकाल माणसाची किंमत तो गेल्यानंतर कळते. जिवंत आहे तोपर्यंत माणसाला किंमत मिळत नाही, पैशाला जास्त किंमत मिळते. कितीही कटू आणि आभासी वाटलं तरी तितकंच सत्य आणि खरं आहे. लिहिलेली प्रत्येक गोष्ट हा प्रत्येकजण समजू शकतो असं नाही, कारण लिहिणारा हा त्याच्या भावना लिहित असतो आणि वाचणारा हा फक्त आणि फक्त ते शब्द वाचत असतो. म्हणून प्रत्येकजण प्रत्येकाचे भाव समजू शकत नाही. आजच्या सध्याच्या परिस्थितीनुसार रावण हा लोकांच्या मनामध्ये वावरतो आणि राम फक्त मंदिरामध्ये. कारण लोकांच्या वागण्यांमध्ये, प्रत्येक कृतीमध्ये रावण असतो. राम तर डोक्यावर घेण्यापुरता आणि आपला स्वार्थ साधण्यापुरता असतो, तोही मंदिरामध्ये फक्त. कारण लोकांमध्ये दया वगैरे सगळी नाहीशी झाली आहे.
आजकाल इतरांचा फायदा उचलण्यात आपणही माहीर असतो, पण इतरांचा फायदा उचलून स्वार्थ साधून कधी थकलात तर स्वतःच्या घसरलेल्या विचारांना सुद्धा एकदा उचलण्याचा, वर आणण्याचा प्रयत्न करायला हवा. आपण हुशार असणार किंवा स्वतःला हुशार समजणं चांगली गोष्ट आहे, पण समोरच्याला मूर्ख समजणं बावळटपणा आहे. म्हणून त्याच्यात थोडा सुधार करा. धोका देणाऱ्यांची एक खासियत असते, ती म्हणजे धोका देणारा हा नेहमी आपल्या माणसांपैकी एखादा असतो. अनोळखी लोकांना आपल्याबद्दल काय घेणं देणं असतं? सोपं नसतं अशा माणसाला समजावून, ज्याला माहिती तर सगळंच असतं पण तू बोलत काहीही नाही. सोपं बिलकुल नसतं अशा लोकांसोबत राहणं आणि बोलणंसुद्धा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. परत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.